अहिल्याबाई होळकर, शूरवीर एकलव्य, अखंड हिंदुस्थानाचे कवच कुंडल वंदनीय बाळासाहेब ठाकरे, तुम्हा आम्हा सर्वांचे श्रद्धाधन आदरणीय तात्यासाहेब आरो पाटील यांच्या पावन स्मृतींना विनम्र अभिवादन करून, शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राहुल गांधी साहेब यांना वंदन करून महाविकास आघाडीचा एक छोटा कार्यकर्ता आपल्यासमोर विचार मांडण्यासाठी उभा आहे. बांधवांनो, येत्या 20 नोव्हेंबर रोजी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जे एवढ्या 8-10 दिवसात आमदार होणार आहे, त्या आदरणीय वैशूताई, त्यांच्या प्रचारार्थ आज आलेल्या आमच्या नेत्या आदरणीय सुषमाताई, तसंच उपजिल्हा प्रमुख आदरणीय उद्धवजी मराठे साहेब, दीपकजी जिबो साहेब, तालुका प्रमुख शरद पाटील, रेगे पाटील, शहर प्रमुख सावंत साहेब, सर्व पक्षाचे सर्व शहर प्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित माझे बंधू भगिनी आणि पत्रकार बांधव. पत्रकार बांधवांची दिलगिरी व्यक्त करतो, बसण्याची थोडी तारंबळ झाली. बांधवांनो, गेल्या 2019 साली 105 आमदार निवडून आल्यानंतर सुद्धा या महाराष्ट्राचं कप्तानपद म्हणजे मुख्यमंत्रीपद होता आलं नाही. म्हणून आदरणीय फडणवीस साहेबांच्या विचारांमध्ये, वैफल्यग्रस्त विचारांमध्ये एक अघोरी विचार आला आणि त्या अघोरी विचारातून खोकासूर आणि बकासुराची टोळी निर्माण झाली. बांधवांनो, खोकासूर म्हणजे शिवसेनेतून फुटून 50 खोके घेणारे. अरे वो चले थे तवायफों के मैखाने बंद करने, वो चले थे तवायफों के मैखाने बंद करने, 50 खोखों की झलक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. त्याचप्रमाणे बकासूर, ज्यांनी 70,000 करोडचा सिंचन घोटाळा केला आणि त्या घोटाळ्याची दखल आदरणीय मोदी साहेबांनी घेतली आणि 2-3 दिवसात आता आदरणीय पवार साहेब जेलमध्ये जातील, अजित पवार साहेब, असं आम्हा सर्वांना वाटलं होतं. आदरणीय फडणवीस साहेबांनी सांगितलं, चक्की पिसिंग पिसिंग, पण पिसिंग तरी काही झालं? तिसऱ्या दिवशी सन्मानाने उपमुख्यमंत्री त्यांना पद देण्यात आलं. अशी ही बकासूर, या खोकासूर आणि बकासुराचा एकच नारा, अरे जेलपेक्षा भाजप बरा. सर्व घुसले भाजपमध्ये. आणि बांधवांनो, या सर्व फोडाफोडीचा परिणाम वेगळा आला.
यांना गेल्या सत्तेमधल्या 2 वर्षामध्ये लाडकी बहीण कधी आठवली नाही. जानेवारीत आठवली नाही, फेब्रुवारीत आठवली नाही, मार्चला आठवली नाही. एप्रिल आला आणि एप्रिलमध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या बांधवांनो. आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने या फोडाफोडीचा रोष व्यक्त केला आणि जे 45 प्लस सांगत होते त्यांना गरज 15-16 वर आणलं. मग यांना लागली मतांची कडकी, मग बहीण झाली लाडकी. चाय से शुरू हुई सरकार गाय पर अटक गई. चाय से शुरू हुई सरकार गाय पर अटक गई. अरे, बात तो 15 लाख की थी, 1500 में कैसे सिमट गई? हमारी जेबें निचोड़ निचोड़ कर कुछ देने का बहाना कर रहे हो. हमारी जेबें निचोड़ निचोड़ कर कुछ देने का बहाना कर रहे हो. 1500 की आड़ में धोखाधड़ी और गद्दारी छुपाना चाह रहे हो. भाई, दादा, भाऊ, भाई एकनाथ भाई, दादा अजित दादा, भाऊ देवा भाऊ, भाई, दादा, भाऊ, अरे गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. भाई, दादा, भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहन 1500 में ओके. यांची ठेव आहे का, न्याय आहे का? अरे, मी सांगेन माझ्या भगिनींना, खुशाल घ्या 1500 रुपये. ते आपले आहेत, आपल्या हक्काचे आहेत. अरे, आपल्या घरातला प्रत्येक नागरिक जो नोकरी करतो, जो शेतकरी ज्याने टॅक्स भरलाय, जीएसटी भरलाय, अरे टॅक्स आणि जीएसटीचे पैसे बांधवांनो, ते आपले पैसे आपल्याला फिरत आहेत. पण बहिणींना विनंती करेन, बहिणींना तुपाशी ठेवायचं आणि दाजींना उपाशी लटकवायचं. ज्या दिवसापासून बहिणींना 1500 दिले आहेत, दाजीचं फार कंबरडं मोडलं. ऐन दिवाळीमध्ये 1500चं ते तेलचं डबा 2200 घ्यावं लागलं. दुनियाभरची सर्वीकडे महागाई वाढली. बांधवांनो, तुम्हाला एक सांगतो, कापसाचा भाव काय हो? 5 ते 6 हजार. सर्वांनी पेपरामध्ये वाचलं असेल. अरे, या महाराष्ट्राला 33 लाख गाठींची गरज पडते. 11 लाख गाठी या महाराष्ट्राजवळ शिल्लक होत्या. या बहादरांनी 22 लाख गाठी परत आयात केल्या. सांगा, कापसाचा भाव कसा वाढेल? आणि जर कापसाचा भाव वाढत, आम्हाला मान्य आहे 6,000 रुपये, मग त्या ढेपचा भाव 2400 रुपये कसा? आणि ती ढेप घेतल्याशिवाय आमची गाय म्हैस दूध देत नाही. मग आम्ही आता तो दुधाचा धंदा करायचा का नाही? म्हणजे बांधवांनो, विचार करा, 2400 रुपयाने जर आपण ढेप दिली आणि ती ढेप जर ती म्हैसनी जर दूध दिलं तर तो दुधाला भाव किती? 30 रुपये. बिसलरीची 750 ml ची बॉटल 20 रुपये, 1 लिटरची बॉटल 30 रुपये. मग आता गाई म्हशी पाळून ते करायचं का बिसलरीचा धंदा टाकायचा आमच्या शेतकऱ्यांनी, ते तुम्ही सांगा.
शेतकऱ्याची लूट आहे. तो ना मंदिर की बात हो, ना मस्जिद की बात हो, इस देश का युवा बेरोजगार है, पहले उसकी युवाओं की बात हो. ही गोष्ट व्हायला पाहिजे. आणि या गद्दारांच्या काळामध्ये वेदांता, फॉक्सकॉन सारखे जे प्रकल्प होते, ज्यांच्याकडे 15,58,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट या महाराष्ट्रात आली असती, ज्याच्यातून 2 लाख तरुणांचा रोजगाराचा प्रश्न मिटला असता. परंतु वेदांता गुजरातला, फॉक्सकॉन गुजरातला, टाटा एअरबस गुजरातला, हिऱ्याचा व्यापार गुजरातला, सर्वच गुजरातले मते मागले, झक मारले महाराष्ट्रामध्ये. तर शिरकाना तुम्ही कशाला येता तुम्ही? यांना नैतिक अधिकार नाही महाराष्ट्रात मतं मागायचा. आता बऱ्याच गोष्टी अशा बोलण्यासारख्या बांधवांनो. यांनी एकेकाळी आता 2023-22ला एक दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्यानंतर प्रत्येकाला वाटलं की आपल्याला आता काही ना काही मिळेल. परंतु बांधवांनो, 2000च्या दुष्काळामध्ये चाळीसगाव तालुक्याला दुष्काळाचे पैसे मिळाले. भडगाव तालुक्याने काय पाप केलं होतं, पाचोरा तालुक्याने काय पाप केलं होतं? कारण की वाड आता आमचे प्रवीण आबा इथं बसले, सर्वांची चपलाची जायचे. आम्ही बी कोण कसा पडत तर बोंबलेल चालत, पण जास्त ते जास्त दिन गेलं तरी आपल्या कोणाला लागला नाही. असं. मग एक शेतकरी उठला, का हो म्हणे सगळं कापूसले भाव नाही. अरे मग कापूसले भाव नाही, पिके बदले टाका म्हणे. आता आप्पाले कोणी माहिती, शेती तर काही करत नाही भाऊ. कापूस परवडत नाही, ज्वारी ज्वारी कापाले की कशी बदल लागते माहित नाही. तर मग सर आपले बदला सगळं म्हणजे ज्वारी एकच बदला टाकू सगळे, या टाइम चालत मी काय टाकू. अशी परिस्थिती आहे. मग आता यांनी काय सुरू केलं की बाई शे, की बाईले काय जमी आणि बाई माणूस कोठे पडे जाईल. अहो, तुम्हाला सांगतो आप्पासाहेब आणि समोरचे जेवढे उमेदवार असतील त्यांना, ताई, आदरणीय तात्यासाहेब गेल्यानंतर 6 वर्षाचा कारभार ताईचा पहा. आणि नुसतं पाचोऱ्यामध्ये नाही, या देशाच्या 23 राज्यांमध्ये ताईच्या निर्मळ स्टीलच्या ब्रँच आहेत आणि तो सर्व कारभार माझी ताई एकटी व्यवस्थित हँडल करते. आणि आमदारकी काय आहे दोन तालुक्यांची ताईंच्या पुढे? हेच काय वाटत? वैशाली शे. अरे वैशाली नाम समजकर फ्लावर न समजो. फ्लावर नाही, फायर है फायर. नाद नाही करायचा ताईचा, सर्वांचा करा. जसा तसा आहे भाऊ, कोणी नाद नाही करायचा. अरे चांद को गुरूर है उसके पास नूर है, चांद को गुरूर है कि उसके पास नूर है. अरे हम सबको गुरूर है कि वैशाली ताई जैसा कोहिनूर हमारे पास है भाई.
बांधवांनो, बोलण्यासारखं बरंच आहे, वक्ते भरपूर आहे, परंतु तुम्हाला एकच विनंती करेल, यांच्या भूलथापांना बळी पडू नका. ताई कोठे दाबून पडणार नाही. जर ताई नाही राहतं ना भाऊ, कोण तुम्हाला तरी रोट्या घ्या, बिलकुल रोट्या करता टाकता, पण देवले काळजी होती की ताई आपले जेलचे. जर या वेळेस ताई तुम्ही निवडून दिली नाही तर 25 वर्ष असा तो मारत असा बघ कोणाच तयारी. आणि आता वेळ आपली आहे. आता सर्वांना विनंती आहे, या तालुक्यातील, या मतदारसंघातील दोन नंबरचे सर्व धंदे जर बंद करायचे असतील तर ताईशिवाय पर्याय नाही. ताईचं 2 नंबरचं बटन दाबून ताईंना भरघोस मतांनी विजयी करा, ही रास्त अपेक्षा आपल्याकडून करतो आणि दोन शब्द सांगतो. जय हिंद.